नमस्कार मंडळी, आपल्या वयाच्या साठ वर्षानंतर आपल्याला असं जाणवतंय का की पायामध्ये ताकद उरलेली नाही, उठताना आपल्या गुडघ्यांना जोर द्यावा लागतोय, जिना चढताना असं वाटतं की जणू काही आपण खूप वजन उचलतोय, अगदी हॉलमधून चालताना सुद्धा तोल जातोय. बऱ्याच लोकांना वाटतं की हे वय झाल्यानं होतंय, पण खरी गोष्ट अजिबात तशी नाही आहे बरं का. हे खरं तर वय वाढल्यावर हळूहळू होणाऱ्या स्नायूंच्या झिजेचं लक्षण आहे, ज्याला आपण सार्कोपेनिया असं म्हणतो. आणि ही झीज इतकी शांतपणे होते की सुरुवातीला काहीच त्रास जाणवत नाही, ना वेदना ना सूज. पण एक दिवस असं वाटतं की खुर्चीतून उठायला सुद्धा दुसऱ्याची मदत लागत आहे. पण एक दिलासा देणारी गोष्ट म्हणजे फक्त तीन विशिष्ट जीवनसत्वांच्या मदतीनं काही दिवसांमध्येच पायातील ही हरवलेली ताकद पुन्हा मिळवता येऊ शकते. ना कोणतीही कसरत, ना महागडं औषधोपचार, फक्त योग्य वेळी योग्य पोषण. या व्हिडिओमध्ये आपण नेमकी ही तीन महत्त्वाची जीवनसत्व कोणी कोणती आहेत हे पाहणार आहोत. ही कमी झाली की पाय कसे कमकुवत होतात आणि ती एकत्र घेतली तर कशी लवकर सुधारणा होऊ शकते हेही मी तुम्हाला समजून सांगणार आहे. ही माहिती व्हॉट्सअपवर फिरणाऱ्या आरोग्याच्या अफवांसारखी अजिबात नाही आहे. यामागे वैद्यकीय संशोधन आहे, प्रयोग आहे आणि अनेक वर्षांचा अनुभवसुद्धा आहे. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी तुम्हाला एक असा सोपा आणि प्रभावी व्हिटॅमिन प्लॅनही दाखवणार आहे जो बहुतेक लोक वापरतच नाही किंवा माहीतच नाही, पण तो खूप परिणामकारक ठरतो बरं का. साठ वर्षानंतर शरीरात एक मोठा बदल सुरू होतो, पण तो हळूहळू आणि अगदी शांतपणे सुरू होतो. हाडं कमकुवत होतात, रक्तप्रवाह मंदावतो आणि सर्वात आधी कमजोरी जाणवते ती पायांमध्ये. ही गोष्ट अनेकांना माहितीच नसते. उभं राहणं, चालणं, साधी कामं करणंही अवघड वाटायला लागतं, कारण सुरुवात होते पायांच्या अशक्तपणापासून. एका अमेरिकन शास्त्रज्ञांच्या मते साठ वर्षांवरील व्यक्तींमध्ये दरवर्षी एक ते तीन टक्के स्नायूंचा ऱ्हास होतो, जरी आहार व्यवस्थित असला तरी. याचा अर्थ असा की अवघ्या पाच वर्षात तुमच्या पायांची पंधरा टक्के ताकद हरवू शकते आणि कदाचित तुमच्या लक्षातही येणार नाही. हे सगळं नेमकं का होतं? यामागे तीन मुख्य कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे जीवनसत्वांची कमतरता. वय वाढलं की शरीरामध्ये अन्नाचं पचन अजिबात नीट होत नाही आणि पोटामधलं ॲसिड कमी तयार होतं. त्यामुळे जीवनसत्व डी, बी ट्वेल्व आणि हाडं मजबूत ठेवणारी इतर पोषणतत्व कमी प्रमाणामध्ये शरीरात पोहोचतात आणि ही सगळी तत्व मज्जातंतूंना आणि स्नायूंना नीट काम करायला खूप गरजेची असतात. दुसरं कारण म्हणजे रक्तप्रवाह कमजोर होणं. वयानुसार रक्ताची गती कमी होते, त्यामुळे पायांपर्यंत ऑक्सिजन आणि पोषण अजिबात नीट पोहोचत नाही आणि परिणाम पाय पटकन थकतात, वारंवार गोळे येतात आणि चालताना पाय आपल्याला जड वाटतात. तिसरं कारण म्हणजे हालचाली कमी होणं.
वयोमानानुसार लोक जिने चढणं टाळतात, कमी चालतात, यामुळे पायांचे स्नायू अजून कमकुवत होतात आणि तुम्ही जरी चालत असलात तरी जर योग्य पोषण मिळत नसेल तर स्नायूंना पुन्हा ताकद येत नाही. पण चांगली बातमी म्हणजे ही तीन जीवनसत्व भरून काढली तर का फक्त काही दिवसांमध्येच पायांमध्ये ताकद आणि हलकं चालणं परत येऊ शकतं. चला तर मग ही तीन जीवनसत्व कोणती आहेत हे आपण जाणून घेऊया. सुरुवात करूया अशा जीवनसत्वापासून जे बहुतेक वृद्ध लोक घेतच नाहीत आणि ते म्हणजे व्हिटॅमिन डी थ्री. हे डी थ्री फक्त एक सामान्य जीवनसत्व नाही आहे, हे मज्जातंतूंना, हाडांना आणि स्नायूंना पुन्हा सुरू करणारं जणू मास्टर बटनच आहे. पण अडचण अशी आहे की वयाच्या साठीनंतर हे पोषण तत्व शरीरात तयार होणं खूपच कमी होतं. त्वचा पातळ होते, यकृत, मूत्रपिंड आणि शरीरामध्ये डी थ्रीचे रूपांतर मंदावू लागतं. शिवाय आपण सूर्यप्रकाशातही कमी वेळ घालवतो आणि यामुळे शरीरातील अनेक यंत्रणाच मंदावतात. स्नायू कमकुवत होतात, पाय जड वाटतात आणि चालण्याची गतीसुद्धा कमी होते. सगळ्यात काळजीची गोष्ट म्हणजे वयाच्या साठीनंतर शरीराचा तोल बिघडायला लागतो, कारण शरीरात हळूहळू पण सतत व्हिटॅमिन डी थ्री कमी होऊ लागतं आणि हे एक अत्यावश्यक पोषण तत्व आहे. पण हे व्हिटॅमिन डी थ्री इतकं महत्त्वाचं का आहे? कारण हे शरीरामध्ये कॅल्शियम शोषून घेतं, जे हाडं मजबूत ठेवण्यासाठी फार गरजेचं आहे. पण एवढ्यावरच थांबत नाही. हे व्हिटॅमिन स्नायूंना नीट आकुंचन प्रसरण करायला मदत करतं, मज्जातंतूंना संदेश पोहोचवणं सुरळीत करतं आणि वय वाढल्यानंतर जे स्नायू हळूहळू कमजोर होतात त्यालासुद्धा थांबवतं. जेव्हा डी थ्री कमी होतं तेव्हा शरीर जणू एक जुनं यंत्र झाल्यासारखं वाटतं, अस्थिर आणि थकलेलं आणि कमजोरीने भरलेलं. मग कसं ओळखायचं की डी थ्री कमी झालंय? जिना चढताना पायात थकवा जाणवतो, उभं राहिलं की पाय लवकर थकतात, रात्री पायात गोळे येतात, चालताना पाय जड वाटतात, पटकन वळता येत नाही आणि कधी कधी कमरेत, गुडघ्यात किंवा टाचांमध्ये वेदना जाणवतात. काही लोकांना यासोबत चिडचिड, सौम्य तणाव किंवा मग झोप न लागण्याचाही त्रास होतो. ही सगळी लक्षणं म्हणजे डी थ्रीची कमतरता आहे. याचे सुरुवातीचे संकेत असतात, पण बऱ्याचदा लोक हे वय झालंय म्हणून दुर्लक्ष करतात. पण विज्ञान काय सांगतं? युनायटेड किंगडममधल्या बर्मिंगहॅम युनिव्हर्सिटीमध्ये पासष्ट वर्षावरील लोकांवर अभ्यास करण्यात आला. फक्त पाच दिवस दररोज आठशे I U vitamin D three दिलं आणि त्यांच्या पायांची ताकद एकोणीस टक्क्याने वाढली. दुसऱ्या एका चिनी अभ्यासामध्ये असं दिसलं की डी थ्री सप्लिमेंट घेणाऱ्या आणि थोडीशी हलकी कसरत करणाऱ्या वृद्ध लोकांची हालचाल आणि तोल यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुधारणा झाली.
एका सेंटरनंही असं सिद्ध केलं आहे, ज्यांच्या शरीरामध्ये डी थ्री कमी असतं अशा लोकांना पडण्याचा किंवा हॉस्पिटलमध्ये जाण्याचा धोका चाळीस टक्के जास्त असतो, तुलनेत ज्यांचं डी थ्री योग्य पातळीवर असतं. या सगळ्याचं साधं सरळ उत्तर आहे व्हिटॅमिन डी थ्री. केवळ तुमचं हाडं मजबूत करत नाही, तर तुमचं स्वावलंबन आणि हालचालींची मोकळीक राखून ठेवतो. हे कसं काम करतं? डी थ्रीमुळे कॅल्शियम नीट शोषलं जातं, नवीन स्नायू तयार होतात, त्यांच्या हालचालींमध्ये सुधारणा होते, शरीरातील आतली लपलेली सूज कमी होते आणि संपूर्ण चालणं, उठणं, बसणं अधिक सुरळीत आणि वेदनारहित होत होऊ लागतं. सोप्या शब्दांमध्ये सांगायचं झालं तर डी थ्री हे तुमच्या सांध्यांना आणि स्नायूंना पुन्हा चालू करतं. साठ वर्षांवरील सामान्य आरोग्य असलेल्या लोकांसाठी शिफारस केलेली डी थ्रीची मात्रा दररोज आठशे ते हजार I U आहे. पण ज्यांना पूर्वी कधी पडणं झालेलं आहे किंवा चालताना तोल जातो अशा लोकांसाठी ही मात्रा पंधराशे ते दोन हजार I U असावी. हे व्हिटॅमिन सकाळी किंवा दुपारी जेवणासोबत घ्यावं. विशेषतः जेवणात साल्मन मासा, अंडी किंवा मग ऑलिव्ह तेलासारखी थोडे चांगले फॅट असलेलं काही असलं तर उत्तम. डी थ्री हे फॅटमध्ये विद्राव्य आहे, त्यामुळे फॅटयुक्त अन्नासोबत घेतल्यास ते शरीरात नीट शोषलं जातं. झोपण्याच्या आधी घेऊ नये, कारण यामुळे झोपेचा त्रास होऊ शकतो. आता असा प्रश्न तुम्ही विचाराल, फक्त आहारातून डी थ्री मिळवणं शक्य आहे का? दुर्दैवानं ते सहज शक्य नाही आहे. शंभर ग्रॅम माशामध्ये सुमारे पाचशे I U D three मिळतो. एका अंड्यामध्ये फक्त चाळीस I U आणि एक ग्लास फॉर्टी फॉर्टिफाईड दूध प्यायला तर शंभर I U. म्हणजे रोज मासे, अंडी, दूध खाऊनही आवश्यक प्रमाण मिळवणं कठीण आहे. म्हणूनच डी थ्रीचं सप्लिमेंट घेणं फार गरजेचं ठरतं. कोणत्या लोकांनी हे सप्लिमेंट घ्यायला सुरुवात केली पाहिजे? जर तुमचं वय साठ वर्षांहून अधिक असेल, सूर्यप्रकाशामध्ये तुम्ही कमी वेळ घालवत असाल, चालताना किंवा उभं राहिल्यावर अस्थिर वाटतं, पूर्वी कधी पडले असाल, हाडं ठिसूळ झाली असतील किंवा मग तुमच्या आहारामध्ये दूध, मासे कमी असतील तर डी थ्रीची तुमची आता घेण्याची गरज आहे. पण एक गोष्ट लक् नेहमी लक्षात ठेवायची, जरी डी थ्री बहुतेकांसाठी सुरक्षित असलं तरी ते खूप जास्त प्रमाणामध्ये किंवा सतत घेतल्यास आपल्याला त्रास होतो. त्यामुळे नेहमी प्रमाणामध्ये घ्या आणि शक्य असल्यास डॉक्टरांचा सल्ला तर नक्कीच घ्या. जर व्हिटॅमिन डी थ्री दररोज चार हजार आयुपेक्षा जास्त प्रमाणामध्ये आणि दीर्घकाळ घेतलं गेलं तर काही लोकांना डोकेदुखी, मलावष्टंभ, मळमळ, शरीरामध्ये जास्त कॅल्शियम झाल्यामुळे मूत्रपिंडामध्ये खडे होणं किंवा काही संवेदनशील लोकांमध्ये हृदयाचे ठोके अनियमित होण्याचा त्रास होऊ शकतो. म्हणूनच एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, हे जीवनसत्व योग्य प्रमाणामध्ये, योग्य वेळी आणि नियमित तपासणीसहच घ्यायला हवं. वृद्धांमध्ये पायांना पुन्हा ताकद मिळवून देण्यासाठी डी थ्री खूप उपयोगी ठरतं. वयाच्या ओघात जे स्नायू हळूहळू निष्क्रिय झालेले असतात त्यांना डी थ्री पुन्हा कार्यरत करतं. योग्य योग्य पद्धतीने घेतलं तर अगदी काहीच दिवसांतच पायांमध्ये ताकद येते, चालणं हलकं वाटतं आणि हालचालींमध्ये आत्मविश्वास वाढतो.
पायांचा तोल, मज्जासंस्थेचं आरोग्य आणि चालताना आत्मविश्वास परत मिळवण्यासाठी दुसरं अत्यावश्यक जीवनसत्व म्हणजे व्हिटॅमिन बी ट्वेल्व. चला आता याबद्दल आपण जाणून घेऊया. बी ट्वेल्व हे साठ वर्षांवरील लोकांसाठी फार महत्त्वाचं, पण दुर्दैवाने ते अनेकदा दुर्लक्षित केलं जातं. बहुतेकांना माहीत असतं की बी ट्वेल्व स्मरणशक्ती आणि ऊर्जेसाठी महत्त्वाचं आहे, पण फार थोड्या लोकांना हे माहीत असतं की बी ट्वेल्व मेंदू आणि पायांमधील स्नायूंमध्ये योग्य संवाद ठेवण्याचं काम करतं. हे जीवनसत्व मज्जातंतूंना मजबूत ठेवतं, हालचालींमध्ये समतोल राखतं आणि हालचाली योग्य प्रतिसाद देण्याची गती वाढवतं. जेव्हा बी ट्वेल्व कमी होतं तेव्हा मेंदू आणि शरीर यांच्यातला संपर्क मंदावतो आणि याची लक्षणं सुरुवातीला आपल्या पायांमध्ये दिसायला सुरुवात होते. बी ट्वेल्व कमी असेल तर काय दिसू शकतं? पायांमध्ये जळजळ, टोचणं किंवा मग सुन्नपणा जाणवतो. उभं राहिल्यावर किंवा चालताना पायात अशक्तपणा जाणवतो. असं वाटतं की पाय काही ऐकतच नाहीत. चालताना डगमगणं, तोल जाणं, आधाराशिवाय चालणं कठीण होणं ही सगळी बी ट्वेल्व कमतरतेची लक्षणं आहेत. काही लोकांना मूड बदलणं, सौम्य नव नैराश्य येणं, विसरभोळेपणा आणि डोकं धुसर होणं असं सुद्धा वाटू शकतं. या सगळ्या लक्षणांकडे बरेच वृद्ध लोक दुर्लक्ष करतात, कारण त्यांना वाटतं की हे वयामुळं होतंय. पण खरं म्हणजे ही सगळी लक्षणं बी ट्वेल्व कमी झाल्याचे इशारे असतात. ही कमतरता वृद्धांमध्ये का जास्त आढळते याची दोन मुख्य कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे शरीराचं शोषण कमी होणं. वय वाढलं की पोटातील आम्लाचं प्रमाण कमी होतं. विशेषतः जर तुम्ही आम्लता कमी करणारी औषधं जसं की रॅनिटिडिन किंवा ओमेप्राझोल घेत असाल तर अशा परिस्थितीत अन्नातून बी ट्वेल्व मिळवणं कठीण होऊन बसतं. दुसरं कारण आहे आहारामध्ये मर्यादा. मांस, मासे, अंडी आणि दूध ही बी ट्वेल्वचे प्रमुख स्रोत आहेत. जर तुम्ही कमी मांसाहारी असाल किंवा मग पूर्णपणे शाकाहारी असाल तर बी ट्वेल्वचं प्रमाण सहजपणे कमी होऊ शकतं आणि काही वेळा आहार पौष्टिक असूनही शरीर ते नीट शोषून घेत नाही. त्यामुळे साठ वर्षांवरील लोकांमध्ये ही कमतरता खूप सामान्य आहे. आता आपण पाहूया की वैज्ञानिक शास्त्र नक्की काय म्हणतं. अनेक अभ्यासांनी हे सिद्ध केलं आहे की बी ट्वेल्वची कमतरता वृद्धांच्या हालचालींवरती थेट परिणाम करते. ऑक्सफर्ड विद्यापीठाच्या अभ्यासानुसार ज्या लोकांमध्ये बी ट्वेल्व कमी होतं त्यांची चाल मंदावते, तोल बिघडतो आणि पुढच्या वर्षात पडण्याचा धोका दुप्पट वाढतो तुलनेत ज्यांचं बी ट्वेल्व योग्य पातळीवर आहे. एका चाचणीमध्ये वृद्धांना दररोज एक ते एक point zero milligram B twelve दिलं गेलं सलग आठ आठवड्यांसाठी आणि परिणाम काय दिसला? पायातली सुन्नता कमी झाली, हालचालींमध्ये स्थिरता आली आणि चालणं अधिक सुलभ झालं.
बी ट्वेल्व हे केवळ विचार आणि मेंदू सुस्पष्ट ठेवतं इतकंच नाही, तर संपूर्ण शरीरावरती नियंत्रणसुद्धा मिळवून देतं. बी ट्वेल्व शरीरामध्ये नेमकं काय करतं? हे तुमच्या मज्जातंतूंना संरक्षण देणारं आवरण तयार करतं, लाल रक्तपेशी तयार करतं आणि स्नायूंमध्ये ऑक्सिजन पोहोचवतं, ऊर्जा तयार करतं आणि मेंदूपासून पायांपर्यंत संदेश पोहोचवण्याचं काम अचूकपणे करतं. म्हणूनच स्नायूंना नीट काम करण्यासाठी लागणारी ऊर्जा मिळते. पण जेव्हा शरीरामध्ये बी ट्वेल्व कमी असतं तेव्हा मज्जातंतू योग्य पद्धतीने काम करत नाही, स्नायूंना मेंदूचे संदेश नीट पोहोचत नाही आणि पाय जणू काही शरीरापासून तुटल्यासारखे वाटायला लागतात. बी ट्वेल्वची कमतरता होण्याची शक्यता कोणाला असते, म्हणजे जास्त शक्यता कोणाला असते? जर तुमचं वय साठपेक्षा जास्त असेल तर तुमचं नाव यामध्ये येतं. आणि जर तुम्ही अँटासिड किंवा मग ॲसिड कमी करणारी औषधं नियमित घेत असाल, मांस कमी खात असाल किंवा मग शाक शाकाहार घेत असाल, डायबिटीजसारखी मेटफॉर्मिन घेत असाल किंवा मग I B एससारखा पचनाचा त्रास असेल, मद्यपान करत असाल किंवा वजन कमी करण्यासाठी शस्त्रक्रिया केली असेल तर बी ट्वेल्व कमी होण्याचा धोका तुम्हाला अधिक आहे. जर हे काही तुमच्यावर लागू होत असेल तर एक साधा रक्त तपासा रक्त तपास करून बी ट्वेल्वचे प्रमाण तपासून घेणं नक्कीच उपयोगी ठरेल. खूप वेळा काही लक्षणं आपण दुर्लक्षित करतो. प्रत्येकाला सुन्नपणा, टोचणं किंवा मग जळजळ जाणवत नाही. काही लोक फक्त असं सांगतात की हातातली वस्तू पडली, थोडी चक्कर आली, थकवा काही गे केल्या जात नाही, पाय अधूनमधून दुखतात किंवा मग किरकिर होते. ही सगळी शरीरात शरीराने शांतपणे दिलेले इशारे असतात आणि त्याकडे वेळेतच आपण लक्ष दिलं पाहिजे. एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे, जितक्या लवकर तुम्ही पावलं उचलता तितकं लवकर शरीरामध्ये सुधारणा होते. बी ट्वेल्वसाठी सुरक्षित आणि परिणामकारक मात्रा म्हणजे दररोज पाचशे ते एक हजार मायक्रोग्रॅम म्हणजे झिरो पॉईंट फाईव्ह ते वन मिलीग्रॅम आणि विशेषतः साठ वर्षावरील लोकांसाठी ही मात्रा उपयुक्त ठरते. बी ट्वेल्वचं जे मेथाइलकोबालामिन हे सक्रिय रूप आहे ते थेट शरीर वापरू शकतं, त्याला कोणतंही रूपांतर करावं लागत नाही. वय वाढल्यावर शरीराची रूपांतर करण्याची ताकद कमी होते, म्हणूनच हे स्वरूप अधिक फायदेशीर ठरतं. बी ट्वेल्व अनेक स्वरूपामध्ये मिळतं. चघळण्याच्या गोळ्या, स्प्रे, जिभेखाली विरघळणाऱ्या गोळ्या जे तुमच्या गरजेनुसार सहज घेता येतात. कॉफी आणि चहा घेतल्यावर बी ट्वेल्व नीट शोषलं जात नाही, त्यामुळे हे व्हिटॅमिन सकाळी किंवा मग दुपारी जेवणासोबतच घ्या. फक्त आहारातून बी ट्वेल्व मिळवता येतं का? तसं शक्य आहे, पण प्रत्यक्षात फार कठीण आहे. उदाहरणच घ्यायचं झालं तर एक अंड फक्त झिरो पॉईंट फाईव्ह आणि एका कप दुधामध्ये फक्त एक मायक्रोग्रॅम म्हणजे तुमच्या रोजच्या गरजांसाठी खूप मोठं प्रमाण खावं लागेल, जे बहुतेक वृद्ध लोकांसाठी अजिबात शक्य नाही. म्हणूनच बी ट्वेल्वचे सप्लिमेंट्स घेणं हा एक सोपा आणि सुरक्षित उपाय आहे. ते सुरक्षित आहे का? होय. बी ट्वेल्व हे पाण्यात विद्राव्य असतं, म्हणजे शरीरात जास्त झालं तरी ते लघवीतून बाहेर पडतं, त्यामुळे अधिक झालं तरी धोका नसतो. पण जर तुम्ही ब्लड थिनर औषध घेत असाल किंवा मूत्रपिंडामध्ये काही त्रास होत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. बहुतांश लोकांसाठी बी ट्वेल्व सप्लिमेंट हा एक सुरक्षित आणि प्रभावी मार्ग आहे.
शरीराला ऊर्जा मिळवून देण्यासाठी, मज्जातंतू नीट काम करू लागण्यासाठी आणि पायांवर पुन्हा आत्मविश्वासानं उभं राहण्यासाठी. तुमच्या हे लक्षात आलंच असेल की व्हिटॅमिन डी थ्री हे स्नायू मजबूत करतं आणि बी ट्वेल्व हे मेंदू आणि पायांमधल्या संवादाला सुरळीत ठेवतं. पण अजून एक महत्त्वाचं पोषण तत्व आहे जो पूर्ण हरवलेला तुकडा आहे, ते म्हणजे थायमिन, ज्याला आपण व्हिटॅमिन बोन असंही म्हणतो. आता व्हिटॅमिन बोन किंवा मग थायमिन म्हणजे काय, तर पायांना चालण्यासाठी लागणारी खरी ऊर्जा. जर डी थ्री दिवे लावतो तर बी ट्वेल्व वायर जोडतो, तर व्हिटॅमिन बोन हे या यंत्रातलं इंधन आहे, ज्याशिवाय काहीही हलत नाही. हाडं मजबूत असली, मज्जातंतू व्यवस्थित असले तरी थायमिनशिवाय शरीर थकून जातं, अगदी बिन इंधनाच्या गाडीप्रमाणे. व्हिटॅमिन बोन म्हणजे नेमकं काय आणि ते एवढं महत्त्वाचं का? श थायमिन हे शरीराच्या ऊर्जा निर्मितीसाठी अत्यावश्यक आहे. शरीर जेव्हा कार्बोहायड्रेट्सचं पचन करतं तेव्हा थायमिनच्या मदतीनं त्याचं रूपांतर ए टी पी नावाच्या ऊर्जेमध्ये होतं आणि आपली प्रत्येक हालचाल, प्रत्येक श्वास, प्रत्येक स्नायूचं काम हे ए टी पीवर चाललेलं असतं. पाय हे आपल्या शरीरातले सर्वात मोठे स्नायू असतात, म्हणून त्यांना सतत ऊर्जा लागते. जेव्हा शरीरामध्ये थायमिन कमी होतं तेव्हा पाय लवकर थकतात, चालताना जड वाटतात आणि थोडीशी हालचाल जरी केली तरी त्यातून सावरायला वेळ लागतो. व्हिटॅमिन बोनची कमतरता असल्याची सुरुवातीची लक्षणं काय असतात? तर साठ वर्षावरील बऱ्याच लोकांनी सांगितलेली लक्षणं अशी आहेत, अगदी थोडं काम केलं तरी पाय थकतात, पायांच्या स्नायूंना गोळे येतात, विशेषतः पंजामध्ये किंवा मांड्यांच्या खालच्या भागामध्ये. चालताना पाय जड वाटतात, जिना चढताना दम लागतो, उभं राहिल्यावर चक्कर येते किंवा मग थकवा जाणवतो. काही लोकांना मानसिक थकवाही जाणवतो, भूक लागत नाही, शरीर हलवायची इच्छाच होत नाही. ही सगळी लक्षणं म्हणजे स्नायूंमध्ये ऊर्जा तयार होणं मंदावल्याचं स्पष्ट संकेत असतात आणि त्यात थायमिनचा मोठा वाटा असतो. वृद्धांमध्ये थायमिन कमी का होतं याची अनेक कारणं आहेत. वय वाढलं की पचनसंस्थेशी शोषणशक्ती जी आहे ती सुद्धा कमी होते, त्यामुळे जे अन्न खातो त्यातून थायमिन नीट शोषलं जात नाही. काही औषधं जसं की ड्युरेटिक्स शरीरात थायमिन लघवीतून बाहेर टाकतात. अँटीबायोटिक्स आणि मेटफॉर्मिनही यावर परिणाम करतात. थोडं जरी मद्यपान केलं तरी वृद्ध व्यक्तींमध्ये थायमिनचं शोषण घटतं. आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आहार. आजकालच्या बहुतांश प्रोसेस्ड फूडमध्ये थायमिनचं प्रमाण अत्यंत कमी असतं. जर तुम्ही साबूत धान्य, कडधान्य खूप कमी खात असाल तर थायमिन मिळणं कठीण होतं. संशोधन काय सांगतं तर बघा, टोकियो युनिव्हर्सिटीच्या दोन हजार एकवीसच्या अभ्यासामध्ये असं दिसून आलं आहे की तीनशे ज्येष्ठ नागरिकांपैकी तीस टक्के लोकांमध्ये थायमिनची कमतरता होती. या लोकांची चाल मंदावली होती, पायांची ताकद कमी होती आणि सतत थकवा जाणवत होता. जेव्हा त्यांना थायमिनचं सप्लिमेंट दिलं गेलं तेव्हा त्यांची ऊर्जा, चालण्याचं अंतर आणि जिना चढण्याची क्षमता स्पष्टपणे सुधारली. न्यूरोलॉजिकल सायन्सेस जर्नलमधील एका अभ्यासामध्ये पाय सतत थकलेले वाटणाऱ्या रुग्णांना दररोज शंभर मिलीग्रॅम थायमिन दिलं गेलं. फक्त सात दिवसांमध्ये ब्याऐंशी टक्के लोकांनी अधिक सहनशक्ती जाणवली आणि अडुसष्ट टक्के लोकांनी पाय जड वाटणं, वेदना कमी झाल्या असं सांगितलं. आणि विशेष म्हणजे कसलाही साईड इफेक्टसुद्धा झाला नाही. व्हिटॅमिन बोन पायांना कसा फायदा देतं? आपल्या शरीरात क्रेब सायकल नावाची एक ऊर्जा निर्माण करणारी प्रक्रिया असते, ती थायमिनवर अवलंबून असते. थायमिनमुळे स्नायूंना ऊर्जा लवकर मिळते, त्यांचं पुनरुज्जीवन लवकर होतं आणि दिवसभर त्यांची ताकद टिकून राहते. शिवाय हे व्हिटॅमिन मज्जातंतूमध्ये पायांपर्यंत पोहोचवणारे संदेश देखील नीट पोहोचवायला मदत करतं. विशेषतः पाय, बोटं, पंजे यांचं नियंत्रण ठेवणाऱ्या परिघीय मज्जातंतूंमध्ये. जेव्हा आपल्या शरीरात व्हिटॅमिन बोन म्हणजेच थायमिन कमी पडतं तेव्हा शरीराचं हालचालींचं इंजिन जसं बंद पडतं. जणू एखादी गाडी आहे पण पेट्रोलच नाही, सगळी यंत्रणा जागी आहे पण गाडी पुढे सरकत नाही. शरीर देखील तसंच, बाहेरून सर्व काही ठीक आहे पण हालचाल होत नाही. मग थायमिन म्हणजे व्हिटॅमिन बोन किती प्रमाणामध्ये घ्यायचं? पुरुषांसाठी रोज वन पॉईंट टू मिलीग्रॅम आणि स्त्रियांसाठी रोज वन पॉईंट वन मिलीग्रॅम ही सामान्य प्रमाणातली गरज असते. पण जेव्हा वय वाढतं, थकवा जाणवायला लागतो, पाय कमजोर वाटतात, तेव्हा डॉक्टर बहुतेक वेळा उपचार म्हणून याची जास्त मात्रा सांगतात. सामान्यतः थकवा, पायांना त्रास किंवा मज्जातंतूंच्या अडचणी असलेल्या वृद्ध लोकांना दररोज पन्नास ते शंभर मिलीग्रॅम थायमिन घेण्याचा सल्ला दिला जातो. चांगली गोष्ट म्हणजे थायमिन हे पाण्याचा पाण्यात विरघळणारं आहे, त्यामुळे जास्त झालं तरी ते शरीरातून लघवीतून बाहेर जातं, कुठलाही अपाय न करता. ते मग कधी प्यावं? जर क जर दिवसभर चांगली ऊर्जा हवी असेल तर सकाळीच थायमिन घेणं फायदेशीर ठरतं. हे नेहमी जेवणासोबत घ्यावं आणि त्या जेवणात थोडंसं चरबी किंवा मग प्रोटीन असणं महत्त्वाचं आहे. पण हे लक्षात ठेवा, थायमिन चहा, कॉफी किंवा दारूबरोबर घेऊ नका, कारण त्यामुळे शरीर त्याचं शोषण नीट करत नाही. आता तुम्ही म्हणाल, थायमिन नैसर्गिक अन्नातून मिळू शकतं का? तर हो, नक्की मिळू शकतं, पण त्यासाठी तुम्ही आहारामध्ये काही विशिष्ट गोष्टी नियमित घ्यायला हव्यात, जसं की ब्राऊन राईस, ओट्स, बीन्स, मसूर डाळ, सूर्यफुलाच्या बिया. पण बहुतांश लोक हे पदार्थ रोज खात नाही. शिवाय काही गो औषधं आणि आजार शरीराला थायमिन शोषू देत नाही. म्हणूनच जर तुमच्या आहारामध्ये अशा गोष्टी कमी असतील किंवा अलीकडे तुम्हाला जास्त थकवा, अशक्तपणा, पायांमध्ये जडपणा वाटत असेल तर थायमिन सप्लिमेंट घेणं एक चांगला पर्याय असू शकतो. कोणत्या लोकांनी थायमिन सप्लिमेंट घेण्याचा विचार करावा? तर जे वृद्ध व्यक्ती साठ वर्षांच्या पुढे आहे, जर तुम्हाला टाईप दोन मधुमेह असेल, दारूचं प्रमाण जास्त असेल, तुम्ही ड्युरेटिक्स, मेटफॉर्मिन किंवा मग ॲसिड कमी करणारी औषधं घेत असाल किंवा थोडीशी हालचाल केली तरी पाय थकतात, वजन अचानक कमी झाले, भूक लागत नाही, तर तुमच्या शरीरामध्ये थायमिन कमी असण्याची शक्यता नक्कीच आहे. अशावेळी डॉक्टरांचा सल्ला घेऊन मात्रा सुरू करायला अजिबात हरकत नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.